नमस्कार मित्रांनो, ज्ञानदिप प्रश्नमंजुषा एक शैक्षणिक दर शनिवारी या उपक्रमात मी उन्नती रघुनाथ पाटील, इयत्ता चौथी, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरपाट, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. मी आज तुम्हाला प्रश्नमंजुषा सादर करत आहे.
स्वातंत्र्य म्हणजे काय?
स्वातंत्र्य म्हणजे आपल्यावर जाचक व अयोग्य निर्णय नसणे.
व्यक्तीचे मूलभूत स्वातंत्र्य कोणते?
विचार व अभिव्यक्ती स्वातंत्र्य.
संविधानात समानता कशाबाबत असावी?
दर्जा व संधी.
समता म्हणजे काय?
समता उच्च नीच, श्रेष्ठ व कनिष्ठ भेद न करणे.
बंधुता म्हणजे काय?
आपल्या देशातील सर्व नागरिकांविषयी आणि परस्परांविषयी आत्मीयतेची भावना होय.
व्यक्ती प्रतिष्ठा म्हणजे काय?
प्रत्येक व्यक्तीला माणूस समान आदर देणे म्हणजे व्यक्ती प्रतिष्ठा.
आर्थिक न्याय म्हणजे काय?
आपले व कुटुंबाचे पालन पोषण करण्यासाठी उपजीविकेचे साधन मिळवणे.
स्वातंत्र्याचा उपयोग कशा प्रकारे केला पाहिजे?
स्वातंत्र्य म्हणजे मनाला येईल तसे वागणे नाही तर जबाबदारीने वागणे होय.
आपल्या संविधानाच्या उद्देशिका कोणत्या महत्त्वाच्या बाबींचा उल्लेख केलेला आहे?
धर्मनिरपेक्ष, लोकशाही, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्रीय एकता व एकात्मता. धन्यवाद.